नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्हा येथील पंचवटी या ठिकाणच्या युवक व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. धुळे जिल्ह्याची नेमकी परिस्थिती काय आपण हे जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, आपलं नाव काय?
माझं नाव लताबाई गणेश चौधरी.
तुमच्या परिसरामध्ये काय विषय?
आमच्या परिसरामध्ये आमच्या गल्लीतला रस्ता खूप खराब झालेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो, गाड्या पडतात, गाड्या स्लिप होतात, सगळ्यांना अडचणी येतात. तरी आमचा रस्ता दुरुस्त नाही झाला 8-15 दिवसात तर आम्ही आंदोलन करू.
कोण नगरसेवक आहे त्याच्यामध्ये?
नागसेन बोरसे.
हा?
नागसेन बोरसे, प्रतिभाताई चौधरी.
नागसेन बोरसे, प्रतिभाताई चौधरी यांचा हा वार्ड आहे. तुम्ही बघू शकता, महानगरपालिकेमध्ये ते काही काळामध्ये सत्तेमध्ये देखील होते. आपल्यासोबत वरिष्ठ माजी नगरसेवक देखील आहे. बाबा, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी आलात, काय प्रतिक्रिया असेल?
गेल्या 10 ते 15 वर्षापासून आमच्या पंचवटी भागातील आता वार्ड क्रमांक 5 या ठिकाणी एक खडी सुद्धा त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही. आमच्या भागामध्ये एकविरा देवीचं मंदिर, त्या ठिकाणी यात्रा भरते, नवरात्र उत्सव होतो, महादेवाच्या मंदिरामध्ये नाम सप्ताह होतो, अमरधामचा रस्ता तिकडून जातो. अनेक त्या भागामध्ये रस्ते इतके खराब झालेले की तुम्ही प्रत्यक्ष येऊन पाहिले तर तुम्हाला सुद्धा तोंडात बोट घालावं लागेल. आणि त्या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत, गाड्या कोसळतात, स्लिप होतात, लोक जखमी झालेले, चष्मे फुटले, डोक्याला टाके आले, इथपर्यंत परिस्थिती आमच्या भागाची आहे. तरी नगरसेवक आणि नगरपालिका, विशेष म्हणजे आमच्या भागातले महापौर होते, उपमहापौर होते, परंतु आजपर्यंत 3 वर्षापूर्वी रस्ते होणार, गेले कुठे रस्ते?
यांच्या परिसरामध्ये उपमहापौर, महापौर असताना देखील धुळे मधील ज्या वार्डामध्ये अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्याला काय सांगणार, काय भूमिका असेल आपली तुमच्या वार्डामध्ये?
आमच्या वार्डात खड्डे जास्त झाले, इतके वर्षापासून कोणीही काम केले नाही. 4 नगरसेवक आहे, त्याच्यातला एकही नगरसेवक ढुकून पाहिले नाही. त्याच्याकरता आम्ही त्याची मागणी करत आहोत. संडास हे सगळे रस्ते देवीला जाणारे मंदिर जुने आहे, एकदम काळातले, त्याचे लोक पडतात, तिथं जखमी होतात, त्यांचं काय करणार आहे नगरपालिका, त्यांचं आम्हाला पाहिजे.
या ठिकाणी हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी याच्यासाठी उपस्थित आहे की आजपर्यंत जे लोक घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, टॅक्स भरतात, तरी देखील त्यांना या ठिकाणी दुर्दैवी हे त्यांचं त्यांना आंदोलन करा. दादा, जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जर आमची मागणी ही 15 दिवसात जास्त मंजूर झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी भर आग्रा रोड पुलावरती रस्ता बंद करू, भिक्षा आंदोलन करू, तिथे झोपून भीक मागू आणि त्याच्यातून आपलं ते जे आमच्याकडे जमा होते ते नगरपालिकेला दान करू आणि मग पुन्हा आणखी त्यांना सांगू की हे पैसे घेऊन तरी कामं करा.
तुम्ही बघू शकता, पंचवटी परिसरातील युवक असतील, वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांना सुख सुविधा मिळत नाही. नळपट्टी, घरपट्टी भरल्यानंतर बी ही महानगरपालिका कुंभकर्णाचा झोप घेत आहे. येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन व रस्ता रोको करण्याची तयारी आज या नागरिकांच्या माध्यमातून आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे से जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घ्या ना 2 मिनिटं गोष्ट.